बाळेजवळ स्विफ्ट कार आणि ट्रकच्या झालेल्या अपघातामुळे अपघातग्रस्त वाहने रस्त्यावर अडथळा ठरत असल्याने शुक्रवारी सकाळीही परिस्थिती गंभीरच होती. सोलापूर पुणे मार्गावर तब्बल 2 किलोमीटरपर्यंत लांबच लांब वाहनांच्या रांगा पाहायला मिळाल्या. अनेक प्रवासी महामार्गावर अडकून पडल्यामुळे त्रस्त झाले होते. वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्याचे आणि रस्ता मोकळा करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. तरीही गर्दी कमी न झाल्याने महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे सुरळीत होण्यासाठी अजून वेळ लागणार असल्याचे चित्र दिसत आहे.